नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. क्लायंटचे साधारण असे फोन येतात की मृत्यूपत्र ने मालमत्ता कुणाला देता येते? तर मित्रांनो, सरासरी जे हिंदू संस्कृतीप्रमाणे वर्ग 1मधील वारस, 2मधील किंवा 3मधील, मित्रांनो, ह्या वारसांना आपली मृत्यूपत्रानं मिळकत, स्वमिळकत असेल किंवा वाडवडिलार्जित मिळकत असेल तर आपल्या मुलांना, मुलींना किंवा इतर नातेवाईक जर असतील तर त्यांना देता येते. त्याचबरोबर समजा मृत्यूपत्राने जो नातेसंबंधातला नाही आहे पण बाहेरच्या व्यक्तींना सुद्धा मृत्यूपत्राने मिळकत ही देता येते. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब आणि लाईक करावे आणि असेच व्हिडिओ पाहत राहावे. धन्यवाद मित्र.